नमस्कार मित्रांनो, मयूरभाऊ वेळे यांची टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्यांची खरेदी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, आता ह्या शेळ्या सर्व चाळीसगावच्या दिशेने आत्ताच थोड्या वेळापूर्वी निघालेल्या आहे. मित्रांनो, ह्या गाडीला जवळजवळ सत्तर ते ऐंशी शेळ्या आहे आणि सर्व शेळ्या या गाभणी आहे. मित्रांनो अं, मित्रांनो पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहे. तिसऱ्या वेताच्या अगदी कमी आहे. मित्रांनो, गाडीमध्ये बघत असाल तुम्ही, सर्व शेळ्या या उभ्या आहे. मित्रांनो, त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की सर्व शेळ्या ह्या उभ्याच करून आणता, बसून एकही शेळी देत नाही. मयूरभाऊ स्वतः गाडीमध्ये मागे उभे असता पूर्ण प्रवास कंप्लीट होईपर्यंत. मित्रांनो, जेणेकरून त्यांचं टार्गेट असतं की ग्राहकांना जेणेकरून खात्रीशीर निरोगी शेळी देणं. कधी कधी शेळी बसल्यानंतर ती बिमार पडू शकते किंवा फेल होऊ शकते, कारण की गाभण शेळ्यांना मोस्टली ट्रॅव्हलिंगमध्ये बसून द्यायचं नसतं. जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल त्यांनी मयूरभाई वेळे यांना लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.